नमस्कार, मी डॉक्टर सलीम मुलानी, समुदाय आरोग्य अधिकारी, अ, मूर्ती पीएचसी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मागील अ, चार वर्षापासून सोपान महाराज अ, पालखी सोहळा यांना सेवा देण्याचा लाभ आमच्यापर्यंत आमच्या नशिबी आला. थोडक्यात म्हणणं म्हणजे पुणे जिल्ह्यातून आमची मूर्ती पीएचसी आहे ना, पाटील पाठीमागील एक चार वर्ष कंटिन्यू सलग सेवा देत आहे. सासवड ते पंढरपूर आणि पंढरपूर ते सासवड पर्यंत त्यांना आम्ही कंटिन्यू त्यांच्या सान्निध्यात राहून अहोरात्र आम्ही ओपीडीची सेवा आणि इमर्जन्सी सेवा पुरवत असतो. त्यामध्ये मग आज आमचा वाघळवाडी इथे मुक्काम असताना अ, प्राथमिक आरोग्य केंद्र होळ, अ, तालुका बारामती, त्यांची स्पॉट ड्युटी इथं आहे आणि तेही इथं मुक्कामाच्या ठिकाणी ओपीडीची सेवा देत आहेत. तरी आमच्या अ, पालखी सोहळ्याचे प्रमुख अ, त्रिगुण श्री त्रिगुण महाराज गोसावी मालक यांनी आम्हाला अ, वारंवार कामाबद्दल अ, आभार व्यक्त केले आणि अशी सेवा कायम तुमच्या अ, कडून घडावी ही अपेक्षा व्यक्त केली. अ, सरासरी दिवसाला आपली कमीत कमी पाचशे, सहाशे, सातशे अशी ओपीडी चालते. त्यामध्ये अ, जास्त करून वयस्कर अ, व्यक्ती असतात, त्यांना गुडघेदुखी, सांधेदुखी असते, कंबरदुखी असते. कुणाला एखाद्याला समजा काय त्रास झाला, जुलाबाचा म्हणा, उलटी, मळमळ, डोकंदुखी, तर आपण लगेच फर्स्ट एड किट देतो त्यांना, गोळ्या औषध देतो. जर इथं नाही फरक पडला तर लगेच रेफर पुढं करून टाकतो आपण, ग्रामीण रुग्णालय म्हणा, जवळचं एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणा. तर आतापर्यंत चार वर्षामध्ये कधी अडचण आली नाही आणि इथून पुढे कधी अडचण येऊ देणार नाही ही अशी ग्वाही करतो.
तेट मज होऊ दे. मूर्त डोळा साठवूनी दृष्ट तुझी काढीन, सख्या संगतीन राया वैकुंठ मी पाहिन, वैकुंठ मी पाहिन.
घे कुशीत तुझी या माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.